सोलापूर शहरातील चार हुतात्मा पुतळा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा परिसरात सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. येथे भित्तिशिल्पातून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य आणि सोलापुरातील मे 1930 मधील स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी घटनांचे दर्शन घडवण्यात आले आहे. आज हुतात्मा दिनी हा परिसर सर्वांसाठी खुला करण्यात येत आहे. स्वातंत्र्य लढ्यात सोलापूरचे मोठे योगदान आहे. 8 ते 12 मे 1930 मध्ये स्वातंत्र्यासाठी सोलापूरकरांनी मोठे आंदोलन केले. यामुळे ब्रिटिशांनी देशातील पहिला मार्शल लॉ याच शहरात पुकारला. शहरातून ब्रिटिशांना सळो का पळो करून सोडले होते. दरम्यान 12 जानेवारी 1931 रोजी चार हुतात्म्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. क्रांतिकारक स्वातंत्र्य सेनानी मल्लप्पा धनशेट्टी, श्री किसन सारडा, जगन्नाथ शिंदे, अब्दुल रसूल कुर्बान हुसेन यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. त्यांचे स्मरण म्हणून या चार हुतात्म्यांचे पुतळे पार्क स्टेडियम नजीक चौकात उभारण्यात आले. चार हुतात्मा पुतळा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा परिसर सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. प्रोप्रायटर राजेश मुगळे यांच्या सागर कन्स्ट्रक्शन्सच्या वतीने महापालिकेच्या सन 2019-20च्या 90 लाख रुपये निधीतून हे काम करण्यात आले आहे. या सुशोभीकरणांतर्गत प्रेरणादायी असे भित्तिशिल्प, 150 फुटाचे ग्रॅनाईटसह स्क्रीन वॉल, फ्लोरिंग ग्रॅनाईट, पुतळ्यांच्या दोन्ही बाजूला हरित पट्टा, स्टेनलेस स्टीलचे रेलिंग, राऊंड रेलिंग आदींचा या कामांमध्ये समावेश आहे. यामुळे हे ठिकाण आता अतिशय प्रेरक आणि ऊर्जादायी असे बनले आहे. येथील पुतळ्यासमोर चार हुतात्म्यांची पूर्ण नावे जन्मतारखेसह कोनशिला लावण्यात आली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी नुकतीच पाहणी करून नगर अभियंता सारिका अकुलवार यांना आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाले आहे.